नमस्कार मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण सध्या मित्रांनो आता आलेलो आहोत खडवली नदीवर. हा ब्रिज आहे खडवली नदीचा. सध्या आम्ही तिकडे गेलो होतो त्या बाजूला, पण अचानक पाऊस आला मोठा, म्हणून जे का नदीच्या काठावरती एक असे हॉटेल आहेत, छोटे छोटे हॉटेल आहेत, त्या ठिकाणी थांबलेलो आहे एका जागेवर. हे बघा, नदी फुल भरून चाललेली आहे. ऑफिस वगैरे सुट्टी झाली लोकांची, घरी वगैरे जाण्याची सगळ्यांची घाई चालू आहे. संध्याकाळचे सहा वाजतात मित्रांनो, सव्वा सहा वाजतात. हे बघा, हे आमच्या आराध्या, हा आर्यन, या दोघांनी बऱ्याच दिवसापासून हट्ट धरला होता की आपण खडवली नदीला जाऊया जाऊया म्हणून. एप्रिल मे मध्ये आम्ही बऱ्याच वेळा यायचो मित्रांनो, दर संडेला आम्ही इकडे येऊन व्हिजिट करायचो, आंघोळ वगैरे करायचे आमच्या आराध्या आर्यन. पाण्याची पातळी मित्रांनो इथपर्यंत येतं पाणी, असं यांचं म्हणणं आहे या हॉटेल मालकांचं. असे हॉटेल वगैरे आहेत, उन्हाळ्यामध्ये वगैरे थोडेसे बऱ्यापैकी चालतात हॉटेल्स. हे बघा, अशी सोय वगैरे केलेली असते हॉटेलमध्ये. हे आराध्य खेळते आमच्या मित्रांनो. आपल्या ग्राहकांना बसण्याची वगैरे सोय उन्हाळ्यामध्ये हे छोटे छोटे हॉटेलमध्ये केलेली असते. पाण्याची पातळी अजून सुद्धा वाढणार आहे मित्रांनो. हा आहे जुलै महिना, पावसाळा चार महिना असतो आपल्याकडे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरमध्ये थोडासा पाऊस कमी असतो. तोपर्यंत बघा हे पाणी किती पाण्याची पातळी वाढू शकते. उन्हाळ्यामध्ये पाणी खूपच नदी असतो, खूपच कमी असतो या नदीमध्ये. पण आता जसा जसा पावसाचा जोर वाढतोय तसं तसे पाण्याची पातळी सुद्धा वाढणार आहे. म्हणजे थोडीशी मजा आली मित्रांनो, नाही असं नाही, पाऊस सुद्धा पडतोय, पण थोडंसं एन्जॉयमेंट आपण जे म्हणतो, एन्जॉयमेंट सुद्धा आपण केला पाहिजे. दिवसभराचा ऑफिसचा कंटाळा, बाकीच्या बऱ्याच गोष्टीचं टेन्शन, हे जर आपल्याला थोडंसं त्याच्यातून संसाराच्या कचाट्यातून थोडंसं बाहेर येऊन थोडं निसर्गाच्या सानिध्यामध्ये जर आपण सामावलो तर थोडासा कंटाळा वगैरे निघून जातो आणि मूड फ्रेश होऊन जातो आपला सर्वांचा. हा बघा, नदीचं पाणी, स्वच्छ शुद्ध हवा, थोडंसं बरं वाटलं मला सुद्धा थोडंसं. हे दोघांच्या मुळेच मला बऱ्याच ठिकाणी घेऊन जावं लागतं, यांचा हट्ट असतो त्यामुळे. बघा, पाऊस का कमी होत नाही, घरी सुद्धा जायला मला बहुतेक आज लेटच होणार आहे.
तसं लवकर पाऊस जर थोडासा थांबला तर एक अर्ध्या तासामध्ये आम्ही पोचू आमच्या रूमवरती. जोर पावसाचा कमी होतोय, वाढतोय. आता सहा तारखेला आपली आषाढी एकादशी पण आहे, तेव्हा तर पावसाचं नक्षत्र जुनी लोक सांगतात, त्यांची भविष्यवाणी आजपर्यंत खरीच ठरलेली आहे. नक्षत्र वगैरे जर चेंज झाला तर पावसाचा जोर हा वाढत असतो. तसे तीन चार नक्षत्र आपल्याकडे आहेत. काही नक्षत्र आपला हत्तीचा पाऊस म्हणतात, काही म्हातारा पाऊस म्हणतात, काही पोरगा पाऊस म्हणतात. म्हणजे जुन्या लोकांनी त्यांच्या त्यांच्या कल्पनेनुसार त्या नक्षत्रांनाही नावं ठेवलेली आहेत. पण त्या लोकांचा अभ्यास सुद्धा तसा होता मित्रांनो. हवामानाचा अंदाज, त्यांचा अंदाज कधी चुकलेला नाही. मित्रांनो, पावसाचा जोर थोडासा कमी झालेला आहे, तर निघावं लागेल. गाड्यांची सुद्धा गर्दी वाढते. ऑफिसमधून वगैरे लोक चाललेत घरी. काही लोक आलेले आहेत संध्याकाळचे. सोय वगैरे काही लोक करतायत तिथे आजूबाजूला. हे निघायचं का, जायचं का आपण? आर्यन, जायचं का? का? अरे, तर कुठं बसणार? पाऊस पडतो ना बाळा. हा, नाही नाही, तिकडे नाही, आता जाऊया घरी. अंधार अंधार होईल घरी जायला. बरं, बघूया, थांब. पाऊस जर कमी झाला तर आपण जाऊया, ठीक आहे? अरे, पाऊस नाही कमी होणार. हा, ठीक आहे, बघूया, चल.